जरांगे पाटील यांच्या अंतरवाली ते मुंबईच्या प्रवासाचे टाईमटेबल पुढीलप्रमाणे असणार आहे. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता पायी पायी आणि स्वतःची वाहने घेऊन प्रवासाला सुरुवात झालेली आहे. त्या दिवशी दुपारच्या जेवणाची सोय ही पोर गावच्या आसपास होणार आहे आणि पहिला मुक्काम हा माधुरी तालुक्यातील शिरूर येथे डोंगराच्या पायथ्याशी होणार आहे. 21 जानेवारीला सकाळी 8 वाजता निघून दुपारचे जेवण तनपूरवाडी पाथर्डी येथे होणार आहे आणि मुक्काम करंजे घाट बाराबाबळी अहमदनगर येथे होणार आहे. तिसऱ्या दिवशी 22 जानेवारीला पुन्हा सकाळी 8 वाजता रॅली निघणार आणि दुपारचे जेवण सुपा पारनेर अहमदनगर येथे होणार आहे. तिसरा मुक्काम हा शिरूरमधील रांजणगाव येथे होणार आहे. 23 जानेवारीला पुन्हा कोरेगावजवळ दुपारचे जेवण होईल. चौथा मुक्काम हा पुण्यातील चंदननगर खराडी बायपासजवळ होईल. 24 जानेवारीला चंदननगर होऊन 8 वाजता निघणार आहेत. दुपारचे जेवण तळेगाव दाभाडीजवळ करण्यात येईल आणि लोणावळ्याला पाचवा मुक्काम असेल. शक्यतो सगळे मुक्काम हे डोंगराळ भागात असणार आहेत. 25 जानेवारीला लोणावळ्याहून निघाल्यावर दुपारचे जेवण पनवेल येथे असेल. सहावा मुक्काम हा वाशी मुंबई येथे असेल. 26 जानेवारीला आझाद मैदान किंवा शिवाजी पार्कमध्ये मराठा आंदोलन सुरू होईल, अशी माहिती जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली होती.